त्याच्यानंतर मग ते म्हणलं बरोबर बरोबर असं म्हणलं मग ती म्हणली तू लांब गेल्या कुणाला ती म्हणले दिवाळीला मला सुट्ट्या नाही येते म्हणलं मग आम्ही त्याच्या आधीवर एक वेळेस गेलो आणि तिथे गेल्याच्या नंतर येऊन माझ्या येण्या ओळखीचा माणूस होता दृष्टपुष्ट होता कोण होता काही मला माहिती नाही आणि इथून पुढच्या तर म्हणजे भीती वाटली पाहिजे असं केलं बाबा चांगलं नाही त्याच्यामुळे ही, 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 ही फाशीची शिक्षा होणं होन, आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या हो झालं हो फोन लावला ती म्हणले मी म्हणलं दिवाळीला कधी येते ती म्हणले दिवाळीला मला सुट्ट्या नाही मग म्हणलं दिवाळी झाल्यावर लक्ष्मी पूजन लाखवा हो येते म्हणले मग येतं म्हणलं मग ये म्हणलं मग आम्ही त्याच्या जादूगा एक वेळेस गेलतो भेटायला तिकडं मग तिथे गेल्यावर ते म्हणलं गेल जेवण करा घरी नको आपले पहिले माणसं त्यांचे भीमानसह आपले भी जे खोले माल मालकाचे नको म्हणले मग तुम्हाला एक दिवस मी माझ्यातर्फे जेवू घालते आणि तिथे गेल्याच्या नंतर एक माझ्या इनावळखीचा माणूस होता कोण दृष्टपुष्ट होता कोण होता आणि काही मला माहिती नाही सर तुम्ही मॅडमचे वडील का म्हणलं हो आणि मग काही लागल तर मला ला मला सांगा आता माझ्या मनात काही नाही तितक्यात आमच्या मुलीनं बघितलं आणि माझ्या हाताला धरण घेतलं म्हणले जाऊ दे त्यांचं काय काय आपल्याला काय गरज आहे यांची असं म्हणली बाहेर आलो म्हणजे बाजूला आलो आम्ही दोघं त्याच्यानंतर मग ते म्हणला बरं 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 असं म्हणला मग ती म्हणली ते लांब गेल्याच्या नंतर म्हणली कोणाला असं बोल जाऊ नका ही लोक म्हणले काहीतरी असं आमच्या माझ्यावर दबाव नाही बघते म्हणजे त्याच्यामुळे बोल जाऊ नका मी कशाला बोललो पुन्हा नाही बोललो हो मग ते दिवाळीच ते आता सांगितलं तस सा। आता काय मागणी आहे बाबा तुमची आमचं मागणं एकच आहे जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा फाशीची हो एवढच दुसरं काय नाही माझं हेच मागणी माझी माझ्या मुलीला घडलंय तर असं आता हे झालं हे तर घडलंयच पण आता इथून पुढच्या तरी मुलीवर असा अत्याचार होऊ नये म्हणून करता त्या लोकांना शिक्षा फाशीचीच झाली पाहिजे आणि इथून पुढच्या करणाऱ्याला तर म्हणजे भीती वाटली पाहिजे की असं केलं बाबा चांगलं नाही त्याच्यामुळे ही फाशीची शिक्षा होणं होणच आहे आणि हे माझी मुख्यमंत्र्याकड मागणी मुख्यमंत्र्याला माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या मुलीवर जो अन्याय झालाय तर माझ्या मुलीवर अन्याय होतोय हिवा सगळ्या लोकांनी निसता बघ्याची घेतली बघितलं निसत आणि नीत तिथं दुर्व्योधन दुशासनच झाले पण माझ्या मुलीला यो कृष्ण होऊन पावला नाही मग त्याच्यासाठी आता इथून पुढच्या मुलींना सुद्धा एखादा तरी कृष्ण होऊन पावा आणि तिच्या वस्त्राचं हरण तिच्या अंगावर जो अतिचार होतोय तिला जो अन्याय होतोय हे अन्याय होऊ नये एवढीच कळकळीची विनंती माझी मुख्यमंत्र्याकडे दुसरी काहीच माझी विनंती महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका